दगडाने ठेचून निर्घृण हत्या, लाकूड कापण्याच्या मशीनने मृतदेहाचे तुकडे आणि पुरावा नष्ट करण्यासाठी ते पोत्यात भरून नदीत फेकले. सातारा जिल्ह्याला हादरून सोडणाऱ्या या क्रूर हत्याकांडाने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजली आहे. अनैतिक संबंधाच्या गुंतागुंतीतून एका सत्तावीस वर्षीय तरुणाचा असा अंत झाला की पोलीस तपासातील खुलासे ऐकून सुन्न व्हायला होते. मृत सतीश उर्फ आप्पा दादासाहेब दडस हा सोमनथळी गावचा रहिवासी. या हत्याकांडाच्या मुळाशी एक अत्यंत गुंतागुंतीचा प्रेमाचा चौकोन असल्याचं तपासात उघड झालंय. सतीशचे ज्या विवाहित महिलेशी संबंध होते ती महिला केवळ सतीशच्याच नव्हे तर पती व्यतिरिक्त आणखी एका तिसऱ्या तरुणाच्याही प्रेमात होती. या अनैतिक संबंधाच्या जाळ्यातून निर्माण झालेल्या ईर्ष्या आणि वादातूनच सतीशचा काटा काढण्यात आला. एका महिलेभोवती फिरणाऱ्या या चार टोकांच्या नात्यांनी शेवटी एका तरुणाचा रक्तरंजित बळीच घेतला. संबंधित महिलेने तिचा पती आणि पहिला प्रियकर यांना सोबत घेऊन सतीशचा काटा काढण्याचा सैतानी कट रचला. योजनेनुसार आरोपींनी सतीशवर दगडाने भीषण हल्ला करून त्याची जागीच निर्घृण हत्या केली. क्रूरतेचा कळस म्हणजे हत्येनंतर पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांनी लाकूड कापण्याच्या मशीनने मृतदेहाचे तुकडेच केले. हे तुकडे पोत्यात भरून गुपचूप नदी आणि शेततळ्यात फेकून देखील देण्यात आले. कोणताही मागमूस उरू नये यासाठी आरोपींनी हे अमानुष कृत्य केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. सतीश अचानक बेपत्ता झाल्याने कुटुंबियांनी अगोदर पोलिसात धाव घेतली. मात्र तपासात जे समोर आलं त्याने सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि मोबाईल कॉल डिटेल्सच्या आधारे तपासाची चक्रे वेगाने फिरवली. संशयाची सुई संबंधित महिलेवर जाताच पोलिसांनी तिला खाक्या दाखवल्या आणि या भीषण हत्याकांडाचा उलगडा झाला. कबुली मिळाल्यानंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत ती महिला, तिचा पती आणि तिचा पहिला प्रियकर अशा तिन्ही आरोपींच्या मुसक्या चावळल्या. आरोपींच्या कबुली जबाबानंतर पोलिसांनी नदीपात्र आणि शेततळ्यात थरारक शोध मोहीमच राबवली, ज्यामध्ये मृतदेहाचे छिन्न विच्छिन्न अवशेष हस्तगत करण्यात आले. हे अवशेष शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले असून आरोपींविरुद्ध खून आणि पुरावा नष्ट केल्याचा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या तिन्ही आरोपी पोलीस कोठडीत आहेत. या क्रूर हत्यामागे आणखी काही धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे. या अमानुष हत्याकांडामुळे संपूर्ण सातारा जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. नराधम आरोपींना फाशीचीच शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांमधून जोर धरत आहे. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.